हाय मित्रांनो, मैत्रिणींनो, नमस्कार. मी शिल्पा साळुंके. तर शिल्पा साळुंके यूट्यूब चॅनेलवरती आपलं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. तर मित्रांनो, मैत्रिणींनो, आता खऱ्या अर्थानं आमच्या शेतात म्हणजेच की सुगीला चालू झालं, भाताची सुगी म्हणतात तर त्याला. तर चला, भात पेरणी आपल्याला करायची आहे म्हणून आम्ही आलो आहे बी न्यायला भाताचं. तर बी किती घेतात कारभारी बघूया, कारण की कसं असतंय ते गुंट्यावर घ्यायला लागतं, तसं आम्ही गुंट्यावर घेतोय. मित्रांनो, मैत्रिणींनो, आज तुम्हाला भाताची पेरणी कशी केली जाते ती मी तुम्हाला दाखवणार आहे या ब्लॉगमध्ये. भात कसं पेरलं जातं तर हे पहा, पेरायला ट्रॅक्टर आलेला आहे आणि आम्ही निम्मं पेरल्यानंतर मी ब्लॉग चालू केला आहे, कारण की बी वगैरे त्या ट्रॅक्टरच्या हौदामध्ये वतायला आणि त्याच्याबरोबर आपल्याला भाताबरोबर लागवडसुद्धा पेरायचे.
दाट पडू द्या, दाट पडू द्या म्हणावं.
तर चला तुम्हाला दाखवते लागवड आणि भात कसं पेरलं जातं. तर मित्रांनो, मैत्रिणींनो, तुम्हाला तुमच्या शेतकरी ताईचे व्हिडिओ कसे वाटले कसे नाही कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडल्यास लाईक शेअर नक्की करा. तर चला मित्रांनो, तुम्हाला दाखवते आजची पेरणी. तर भाताची पेरणी चालू झालेली आहे आणि आपण ह्यावेळेस भात 10 गुंठ्यातच केलेला आहे, कारण की मागल्या वर्षी आपण भात केला, आपल्याला 66 पोती भात झालेलं, त्यातलं मी निम्मा अर्ध विकलं आणि निम्मा अर्ध ठेवलेलं आहे. त्यामुळं जास्त भात ह्या वर्षी करायचं नाही आपल्याला, त्यामुळे मी 10 गुंठ्यातच भात करणार आहे.
गाडी गाडी
तर चला तुम्हाला दाखवते कसं पेरतात. तर ही बघा पेरणी आपली ट्रॅक्टरने चालू आहे. तर एक आपल्याला कसं असतंय, एक तास जे शेतकरी आहेत त्यांना माहितीच आहे, एक आपले कुरे असत्या, त्यात 4 फण असतात.
गाडी काढा की नाही लागत.
4 फणामध्ये आपलं 8 फण केलेलं आहेत आपण, कारण की एका फणामध्ये 2 पाईपा जोडलेल्या आहेत आणि कशासाठी, एकातून लागवड आणि एकातून भात असं पेरण्यासाठी. तर लागवड भाताबरोबर पेरल्यावर भात खूप छान असं येतं आणि लवकर उगवतं त्यासाठी. तर तुम्ही मागल्या वर्षीचा माझा व्हिडिओ बघितला नसशील तर नक्की बघा, त्या व्हिडिओमध्ये सुद्धा भात किती खूप छान असं आलं या आणि आपलं हे पण भात खूप मस्त येणार आहे, कारण की आपण त्याला मेहनत वगैरे भरपूर घेतो, औषध फवारणी म्हणा लागवड म्हणा भरपूर आपण भांगलण टोंगलण ही व्यवस्थित करतो. तर तुम्ही हा व्हिडिओ कंटिन्यू करा आणि शेतीतले व्हिडिओ माझे कंटिन्यू करा, म्हणजे तुम्हाला कळेल की आपण भात पेरल्यापासून भात काढण्यापर्यंत काय त्याची काळजी घ्यावी लागते आपल्याला भाताची ते. तर चला मित्रांनो, यशराज विराज वरून शेडबशी आहेत ते यायला लागलेत खाली आणि आपल्याला भात कमी पडलेला आहे, कारण की आम्ही दाट पेरलं आहे भात, कारण की पातळ भात पेरलं तर त्यातलं निम्मं अर्धं चिमण्याच खाऊन जातात, म्हणजे पाखरं खाऊन जातात. पाखरांनी खाल्लं तर अजून पातळ होतो भात, त्यामुळं आम्ही दाट पेरा घेतलाय, पेरलंय. तर भात कमी पडलेला आहे, आपण गुंट्यावर आणलेलं तरीसुद्धा. तर कारभार चाललेत बघा भात आणायला आणि यशराज विराज यायला लागलाय खाली. शेडबशी होतात, त्यांना सांगितलेलं जनावरांना वैरण टाकाय आणि आम्ही बी घेऊन डायरेक्ट शेतामध्येच आलेलो, कारण की ट्रॅक्टरवाला अगोदरच येऊन थांबलेले तर त्यामुळं. तर आपलं पेरून झालेलं आहे, थोडं राहिलेलं आहे आणि आपल्याला भात कमी पडलेला आहे, त्यामुळं कारभारी गेले बघा भात आणायला.
तर मित्रांनो, मैत्रिणींनो, तुमच्या शेतकरी ताईचे तुम्हाला कसे व्हिडिओ वाटले कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर नक्की करा. तर चला मित्रांनो, पुढचा ब्लॉग कंटिन्यू करा.
बाळा, टाक द्राक्षे. भैया, द्राक्षे दे द्राक्षे.
यश.
द्राक्षे नाव जांभळायचे. अहो अहो, ऐका इकडे दाखव. या जांभळं खायला जांभळं. हा हा आई.
हे माल दे राकूस.
घे ह्याच्यात. बघ कसं घेतली, घे मग.
ठीक घेतलं.
मी धार काढली, आता माझं काही काम नाही.
या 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 इकडं, गौरी. तर मित्रांनो, आपल्या शेडमध्येच जांभळीचं झाड आहे. तर बघू शकता, मी जांभळं खायला लागल्या. तर मस्त असे काळी कुळकुळीत जांभळं आहेत. आणि हे बघा, माझ्या मागं फणसाचं झाड आहे. तर फणस भरपूर लागले त्या, दिसतंय का तुम्हाला? भरपूर फणस लागले त्या. तर एकही अजून पिकलेला नाही खायला. आणि जांभळं यशराज काढतोय बघा. कुठे गेला यशराज, दिसतोय का? हे बघा बाळा.
आणि यशराज जांभळं काढत चाललाय. यश, यश, एकटाच वर झाडावर बसून खा काय नाही बघा. मस्त अशी काळी कुळकुळीत जांभळं आहेत, हाताला येते त्या गाई बघा कुठे आहे जांभळं बघा, मस्त अशी जांभळं आहेत. अबे वरण टाकतोय माझ्या साडी सगळी घाणी घाण खाते आणि वरण टाकतोय यश.
माझ्या ड्रेसला लय घाण केलंय.
जांभळं चारतोस होय तिला.
हत्तीची जांभळं.
उलट्या देऊ काय?
दे की.
धर. आलं बघ.
खाली कशाला टाकतोस?
टाकते कुठं ते? कुठं पडली?
धर. हे घे.
मला काय तुझ्या हातानं
टाकलं तिनं खाली नाही खाल्लं.
धर. बघ माझ्या हातानं खात्या. कसं आहे?
होय. आणखी एक गाई कुठे गेली?
मागं. बुंडी पण खाती बघायचं का? धर बुंडी. न बाय, तुझा वास येतो तोंडाचा.
वास कधी घेतलास? आ आला जांभळं चारीत बसलाय पाडीला.